सध्या कडाक्याचा उन्हाळा सुरू आहे. घरात काम करताना किंवा बाहेरून फिरून आल्यावर आपल्याला थकवा जाणवत असतो. शरीराला ताजंतवानं करण्यासाठी आपल्याला काहीतरी हवं असतं. त्याचसाठी आज आपण तयार करणार आहोत गूळ घालून केलेलं कैरीचं पन्हं. नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण केलेलं कैरीचं पन्हं हवाबंद डब्यात भरून तुम्ही 1 ते 1.5 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. मग तुम्हाला कधी हवं तेव्हा फक्त 2 मिनिटांमध्ये kairi panha तयार. एक ग्लास kairi panha पिऊन तुम्ही नक्कीच ताजेतवाने व्हाल. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं पन्हं तयार करण्यासाठी इथं मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मी आधी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मी हापूस आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. बघा, कैऱ्या अगदी ताज्या आहेत. इथं मी घेतलेली kairi अगदी कोवळी नाही आहे, बऱ्यापैकी जून झालेलेच हापूस आंबे आहेत, फक्त ते कच्चे आहेत. आपण आता कैरीचा देठ काढून घेऊया. कैरीच्या देठाला चीक असतो. हा चीक जर आपल्या हाताला लागला तर हाताला 100% जखम होऊ शकते, म्हणून हाताला चीक लागणार नाही अशा पद्धतीने आपण हा देठ काढून घ्यायचा आहे. आता इथं मी हापूस आंब्याची kairi घेतलेली आहे. तुमच्याकडे जी kairi उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता आपण आधी या कैरीचं साल काढून घेणार आहोत. तुम्ही सालासकट उकडून घेतली तरीही चालेल, पण आधी साल काढून घेतलं म्हणजे आपल्याला नंतर गर काढणं सोपं जातं. सालासहित kairi उकडली तर मग सालाला बऱ्यापैकी गर चिकटून राहतो आणि जर kairi जास्ती शिजली असेल तर मग जेव्हा आपण गर काढतो त्याबरोबर साल देखील त्या गरामध्ये कुस्करलं जातं. म्हणून आधी आपण अशी सालं काढून घ्यायची आहेत आणि मगच आपण kairi उकडून घेणार आहोत. बघा, इथं मी कुकर घेतला आणि कुकरच्या तळाशी मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपण सोलून घेतलेल्या कैऱ्या इथं मी अशा एका मोठ्या वाडग्यामध्ये ठेवलेल्या आहेत. kairi उकडून घेताना आपण या भांड्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत, फक्त कुकरच्या तळाशी पाणी घालायचं आहे. मग कैऱ्या आपोआप वाफेवर शिजल्या जातील. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही जर प्रेशर कुकरमध्ये कैऱ्या शिजवून घेणार असाल तर 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये त्या सहज शिजल्या जातील. आपण शिजवून घेतलेल्या कैऱ्या पूर्णपणे गार झालेल्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ जाऊ दिली आणि त्यानंतर शिजवून घेतलेल्या कैऱ्या मी पूर्णपणे गार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपण घेतलेल्या कैऱ्या अगदी छान शिजल्या गेलेल्या आहेत. बघा, आता आपण त्या हातानेच कुस्करून अशा पद्धतीने गर काढून घेऊया. सगळा गर काढून घ्यायचा आहे, जितका निघेल तितका, आणि त्यानंतर कोयीचा देखील आपण शक्य तितका गर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण कोयीचा सगळा गर काढून घ्यायचा आहे. आपण ही kairi वाफेवर शिजवून घेतली आहे, तरीही ती अगदी छान शिजली गेलेली आहे बघा. आणि जेव्हा आपण कैरीच्या पन्ह्यासाठी जे मिश्रण तयार करतो ते देखील मस्त दाटसर असं तयार होतं, अगदी पातळ होत नाही. मी दोन्ही कैऱ्यांचा असा गर काढून घेतला आहे आणि किती दाटसर गर तयार झालेला आहे बघा. बरोबर 1 कप होईल इतका गर निघालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
इथं मी भांड्यामध्ये 1 कप गूळ बारीक किसून घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक किसणीने किसून घेतल्यामुळे तो किसताना ओलसर झालेला आहे. बघा, गूळ घेताना आपण किसूनच घ्यायचा, म्हणजे तो कैरीच्या गरामध्ये अगदी पटकन विरघळला जातो. आता आपण तयार करून घेतलेला कैरीचा गर या भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून वेलची पावडर घालूया. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता आणि 2 चिमूट मीठ घालायचं आहे. आता आपण ही सगळी साहित्य चमच्याने छान एकजीव करून घेऊया. इथं आपण 1 कप कैरीच्या गरासाठी 1 कप गूळ हे प्रमाण घेतलेलं आहे. हापूस आंब्याची kairi थोडीशी आंबटच असते, म्हणून मी गुळाचं आणि कैरीच्या गराचं प्रमाण अगदी समान ठेवलेलं आहे. बघा, जसं आपण यामध्ये गूळ आणि कैरीचा गर मिक्स करत जाऊ तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं. पण आता जरी तुम्हाला हे सैलसर दिसत असेल तरीही पुन्हा थोड्या वेळाने ते हवं तसं घट्ट होतं. बघा, इथे मी गूळ आणि कैरीचा गर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. इथं मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यावर मी अशी ज्यूस गाळायची गाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तयार पन्ह्याचं मिश्रण काढून घेऊया आणि अशा पद्धतीने गाळून घेऊया. म्हणजे जर कैरीमध्ये कुठे धागे असतील तर ते गाळले जातील आणि गुळातला कचरा देखील गाळला जाईल आणि आपल्याला कैरी पन्ह्यासाठी लागणारं मिश्रण अगदी स्मूथ मिळेल. अशा पद्धतीने आपण तयार केलेलं सगळं मिश्रण गाळून घेऊया. तुम्हाला हवं तर हे तयार मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. बघा, कैरी पन्ह्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आपण हे गाळून घेतलं होतं त्यामुळे ते अगदी स्मूथ तयार झालेलं आहे. तयार कैरी पन्ह्याचं मिश्रण आपण काचेच्या बरणीत भरून 1 ते 1.5 महिन्यांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा kairi panha पिऊ शकतो. तयार कैरी पन्ह्याचं मिश्रण आपण काचेच्या ग्लासमध्ये 2-2 टेबलस्पून घालायचं आहे आणि गार पाणी घालायचं, चमच्याने मिक्स करायचं आणि थंडगार kairi panha सर्व करायचं. अशाच पद्धतीने कैरीचं पन्हं तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.